नमस्कार, मी मिलिंद कांबळे. आपण दर गुरुवारी गणेशपुरी येथे परमपूज्य नित्यानंद स्वामींच्या परिसरामध्ये एक आरोग्य कॅम्प ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला लखवा मारलेले पेशंट, डायलिसिसवरचे पेशंट, स्पाईनमध्ये गादी सरकली असेल तर पाठीच्या कण्यामध्ये किंवा मानेचा स्पॉन्डिलोसिस बोलतो आपण, किंवा मूळव्याध अशा प्रकारच्या आजारांवरती आपण इलाज करणार आहोत. डॉक्टर राकेश कुमार हे नाडीतज्ञ आहेत. ते नाडी पाहून त्याच्यावर उपचार करतात आणि शंभर टक्के आजार बरा होतो. वास्तविकता स्पाईनचे आजार जे आपण बोलतो गादी सरकले, मणक्यामध्ये गॅप पडला आहे, हे आजार ॲलोपॅथीमध्ये बरे होत नाहीत, हे सगळ्यांनाच माहीत असेल. आणि स्पाईनचं ऑपरेशन केलं तरी ते शंभर टक्के सक्सेस होत नाही, असा बऱ्याच लोकांचा अनुभव आहे. पण आयुर्वेदामध्ये गोमूत्रापासून बनवलेली औषधं ही शंभर टक्के फायदेशीर आहेत. तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो मी, माझा एक मित्र विरारचा होता, ड्रायव्हर होता. गेली दोन वर्ष तो कमरेचा पट्टा लावून चालायचा किंवा बसायचा आणि चालताना लंगडत चालायचा. त्याला आम्ही ते औषध दिलं आणि दोन दिवसांनीच त्यांनी पट्टा काढून टाकला. आता त्याला कोणत्याही पट्ट्याची, कमरेच्या पट्ट्याची आवश्यकता लागत नाही, कुठेही दुखत नाही. अगदी थोड्या पैशात हा इलाज आपल्याकडे उपलब्ध आहे. डॉक्टर राकेश कुमार हे त्याच्यावर इलाज करतात. परमपूज्य नित्यानंद स्वामी आयुर्वेदिक केंद्र गणेशपुरी येथे दर गुरुवारी सकाळी अकरा ते साधारणतः संध्याकाळी चार वाजेपर्यंत डॉक्टरांची भेट तुम्हाला तिथे होणार आहे. जवळजवळ सर्वच प्रकारच्या आजारावरती राकेश वैद्य हे उपचार करतात आणि अचूक उपचार होतो. मी अनेक पेशंट पाहिलेले आहेत बरे झालेले, म्हणून मी आपल्यासमोर हा व्हिडिओ प्रसारित करतो. कारण आत्ता काय झालं आहे, बऱ्याचशा यूट्यूब चॅनलला बरेचसे डॉक्टर झाले, कोणाला फरक पडतो काय माहीत नाही, पण ॲड त्यांची जोरात चालू असते व्हॉट्सअपला, फेसबुकला.
पण आपण पाहिलेले नाहीत पेशंट. हे माझ्या डोळ्यासमोर मी पेशंट बरे होताना पाहिलेले आहेत. अगदी भिवंडीमधला पेशंट दोन वर्ष तो बेडवर झोपून होता, लखवा मारलेला त्याला, त्याला आम्ही औषध सुरू केलं आणि तो काही आठ दिवसातच उठून चालायला लागला.
फाईल आणली मी दाखवायला सगळ्या. मग ती मी न्यायला
म्हणजे अशा प्रकारची आयुर्वेदातली इफेक्टिव्ह औषधं त्यांच्याकडे आहेत.
समजतच नाही आणि दोन इंजेक्शन नाही, त्याला औषध चालू होतं.
शंभर टक्के गॅरंटेड औषधं आहेत. थायरॉईडवरती ॲलोपॅथीमध्ये औषध नाही, किंवा आपण आपल्या अंगावर पांढरे डाग पडतात त्याला आपण कोड म्हणतो. बऱ्याच जणांच्या शरीरावर आता त्या खाण्यापिण्यातून काहीतरी विटॅमिनमध्ये चेंजेस झाले की तो कोड सर्व अंगावर पसरतो. काळा माणूस असला तर पूर्ण सफेद होतो. तर त्याच्यावर देखील शंभर टक्के इलाज हे राकेश वैद्य करतात.
वन टू
आत्ताच गणेशपुरीचं एक पेशंट आम्ही जवळजवळ अर्धा बरा केला आहे.
डबल टू झाला, फाय.
तीन दिवसांनी डायलिसिस करायला लागायचं त्यांना आणि तीन दिवसानंतर पुन्हा तीन दिवसांनी डायलिसिस करायला लागायचं आणि एक थेंब देखील लघवी होत नव्हती. म्हणजे डायलिसिस करणाऱ्या पेशंटची लघवी किडन्या काम करत नाहीत, त्यामुळे ती श लघवी शरीरात पसरते, रक्तामध्ये मिसळते आणि डायलिसिस करून लघवी अलग आणि रक्त अलग वेगळं हे करून पुन्हा त्या शरीरात रक्त सोडलं जातं, त्यामुळे त्या रुग्णाला लघवी होत नाही.
शेवटला थ्री फोर आहे, चुकीचं सांगितलं सरांनी. वन टू आणि थ्री फोर.
पण त्या कालचाच रिपोर्ट आम्ही पाहिला त्यांचा, तर कालपासून त्यांना लघवीला व्हायला लागलेले, म्हणजे ते औषध पूर्ण काम करतं आहे. अजून काही दिवस गेले की त्यांचं डायलिसिस पूर्ण बरं होईल. मी हे व्हिडिओ हा सांगायचा उद्देश एकच तुम्हाला, मी एक तर माझा स्वभाव तुम्हाला माहीत आहे, एक तर बाप दाखव एक तर श्राद्ध घाल.
हे कधीपासून चालू चालू झालेलं?
ते समोर पाहिलं मी अगोदर त्यांच्याकडनं पेशंट पा बघितले बरे होत आहेत का आणि नंतर मी तुमच्या समोर आलो आहे आता.
नाही तो विनय पाटीलची
तर आपल्या परिसरामध्ये वज्रेश्वरी गणेशपुरी ह्या परिसरातले पेशंट कोण असतील त्यांनी गुरुवारी दर गुरुवारी श्याम जत्तन हे शिवसेना प्रमुख आहेत गणेशपुरीचे,
नाईटला पण चालू असतो.
त्यांच्या वरच्या मजल्यावरती बिल्डिंगच्या ते आपण हा कॅम्प आयोजित करणार आहोत दर गुरुवारी आणि तिथे आपण औषध उपचार करणार आहोत.
मला माझा नंबर
जर कोण गरजवंत असेल, आपला नातेवाईक असेल कोण पॅरालिसिस झालेला, तर त्यांना नक्की पाठवा.
मी कागद लिहून ठेवला, मोबाईल.
नक्की इफेक्टिव्ह औषध आहे. इतर यूट्यूब चॅनलसारखं आपल्याला चॅनल चालवायचं नाही किंवा चॅनलमधून पैसे जमा करायचे नाहीत किंवा रुग्णांना लुटून आपल्याला पैसे कमवायचे नाहीत. एक आपल्याकडं चांगली औषधं आहेत त्याचा उपयोग सर्वसाधारण घरातल्या माणसांना होईल हा आमचा उद्देश आहे. कारण तुम्ही हॉस्पिटलला गेले तर तुमचा तुम्हाला ॲलोपॅथीमध्ये ऑपरेशन करायला सांगतात. आपल्याकडे कोणत्याही प्रकारचं ऑपरेशन होत नाही, परंतु शंभर टक्के इलाज होतो. आठवणीने जरूर भेट द्या. परमपूज्य नित्यानंद स्वामी आयुर्वेदालय सेंटर, गणेशपुरी, दर गुरुवारी अकरा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत आणि इतर दिवशी वज्रेश्वरी अंबाडी रस्त्यावर सावरोली पाडा येथे समोर एक रिया फार्म हाऊस आहे. त्या रिया फार्म हाऊसच्या बाजूला एक छोटा फार्म हाऊस आहे. तिथे वैद्य राकेश कुमार हे प्रत्येक दिवशी तुम्हाला भेटतील आणि तिथेही तुमच्यावर इलाज केला जाईल. मी तुम्हाला डिस्प्लेवरती आमचे फोन नंबर देतोच. डॉक्टर डॉक्टर राकेश कुमार यांचा देखील फोन नंबर देतो. आपण डायरेक्टली त्यांच्याशी बोलू शकता फोन करून. ते सांगतील की कधी भेटा, कुठे भेटा, कोणत्या वेळी भेटा. धन्यवाद.